श्री सत्यसाई विजय ग्रंथ. रचयिता श्रीमती शुभदा शिवडेकर. वाचक मनीषा. ओम श्री साईराम. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुळदेवतायै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सत्यसाईश्वराय नमः. आहे हृदय अनमोल शेत, मनाच्या नांगराला जोडा. सद्गुणांच्या बैलांची जोडी सत्वर, हातात घ्या चाबूक बुद्धीचा. नांगर चालवा शेतावर, पीक काढा सुवर्णतुल्य, ज्ञानरूपी प्रकाशाचे अन सत्य सदाचार प्रेम शांतीचे. 22 जुलै 68 स्थापन झाले महिला महाविद्यालय अनंतपूर शहरात. नव्हता उद्देश फक्त संख्यावृद्धीचा. महाविद्यालयात प्रवेश करणाऱ्या मुली तयार होतील कन्या, ज्या सन्मान करतील परंपरांचा. बाबांचा असा उदात्त उद्देश असे मनात. बहिणी तयार होतील अशा, ज्या निष्ठेने अन श्रद्धेने करतील सेवा. आजच्या मुली उद्याच्या माता, बीज पेरतील मुलांच्या हृदयात सेवेचे. झाले सन 1969मध्ये स्थापन अनंतपूर मुलांचे महाविद्यालय. झाले स्थापन वृंदावनचे महाविद्यालय सन 1972मध्ये. बाबांच्या 95व्या वाढदिवशी 22 नोव्हेंबर 1981 झाली स्थापना डीम्ड विश्वमहाविद्यालयाची. UGCच्या शिफारशीमुळे 22 नोव्हेंबर 1982 झाला प्रथम दीक्षांत समारोह आणि विश्वविद्यालयाच्या इमारतीचे उद्घाटन आहे जी पहाडावर स्थित प्रशांती निलयांच्या परिसरामध्ये. भारत सरकार अनुशंसित विश्वविद्यालय होते ज्याचे कुलपती स्वयं भगवान बाबा. सन 2011पर्यंत सध्या आहेत MN Venkatacharya विश्वविद्यालयाचे उपकुलपती प्रथम डॉक्टर VK Gokak. अत्यंत बुद्धिमान महर्षी वशिष्ठ आणि महर्षी व्यास कलियुगीचे लाभले विश्वाचे कुलपती तुमच्या महाविद्यालयाचे कुलपती. आहात तुम्ही सर्व भाग्यशाली, म्हणाले डॉक्टर गोकाक मुलांना. आहे माझी स्थायी संपत्ती माझे कर्मठ विद्यार्थी, गरज नाही मला अन्य धनाची, म्हणती सत्यसाई बाबा मुलांना. करतात जे देवाची निवड, करतो स्वयं देव त्यांची निवड. समर्पित विद्यार्थी जीवन असे बाबांचा अनुग्रह सर्वदा. काही विद्यार्थी शिक्षण संपल्यावरी तेथे अनन्य भावे सेवा करीती. रुग्णालय, महाविद्यालय, छात्रावास इत्यादी स्थानी मिळे सेवेचे उत्तम फळ त्यांना. सन 1965 प्रथम दर्शन बाबांचे हैदराबादेसी, दैवी आणि आश्चर्यजनक शक्तीचे साक्षी आहेत डॉक्टर VK Gokak. Doctor Gokak नंतर सध्या आहे कार्यरत डॉक्टर शशीधर प्रसाद.
उपकुलपती विश्वविद्यालयाचे. एके दिनी वृंदावनात आले काही इटलीचे लोक. 40चा असे गट. दिला त्यांना साक्षात्कार बाबांनी. होता त्यांच्यामध्ये एक अधू व्यक्ती. आला होता घेऊनी कुबडी. मागितली बाबांनी त्याला कुबडी. सांगितले बाहेर जाण्यास. होता बाबांवरी दृढ विश्वास. नव्हता मनी संशय. आज्ञेचे केले पालन. उठला अन चालू लागला. आले होते इटलीचे लोक घेण्या देवपुरुषांचे दर्शन. पाहुनी तो चमत्कार येशू पुन्हा अवतरले असे म्हणती. कुशल अभियंता कर्नल जोगाराव कार्याकरिता स्वतःला वाहून घेतला. बाबा त्यांना कर्मवीर जोगाराव म्हणत. केले महाविद्यालयाचे कार्य त्यांनी. होते जोगाराव बुद्धिमान. कळले त्यांना बाबांचे ईश्वरत्व. होते चालू अनंतपूरचे कार्य. केली रक्षा बाबांनी. गेले अनंतपूरला कामानिमित्त. दिला होता अंतर्यामी बाबांनी नकार. पेनुकोंडापर्यंत होते आकाश निरभ्र. अकस्मात मुसळधार पाऊस पडू लागला. गाडी खड्ड्यात पडली. गावातल्या लोकांनी मदत केली. बाबांची सर्वज्ञता समजली. कसे तरी पोहोचले अनंतपूरला. वापस येताना पुट्टपूर्तीला गाडी थांबली वळणावर एका. मार्ग काहीच सुचेना. केली रक्षा अदृश्य हातांनी. होती त्यांची मुलीची किडनी खराब. रुग्णालयात केले दाखल. डॉक्टरांनी शल्यचिकित्सेचा सांगितला उपाय. ठीक केले विभूती देऊन या बाबांनी. जगामध्ये आध्यात्मिकतेचा क्षय आहे लोकांकरिता त्रासदायक. शिक्षण आहे आत्मारहित. शिक्षणात केला सुधार बाबांनी. शिक्षण संस्थेची याकरिता केली स्थापना, जी भारतीय उच्च शिक्षणाचा मुकुटमणी या नावाने आहे प्रसिद्ध. बाबांनी जगाला एज्युकेअरचे महत्त्व पटवून दिले. सर्वांना प्रेरित केले करावया अशा शाळांची स्थापना. आहे एज्युकेअर लॅटिन शब्द, ज्याचा आहे अर्थ काढावयाचे बाहेर. अर्थात मानवीय मूल्य आचरणात आणावयाचे. मानवीय मूल्यांचे कथन केले आहे चतुर्थ अध्यायात, सत्य, सदाचार, शांती, प्रेम अहिंसेचे. आहेत एज्युकेअरचे पैलू दोन, आध्यात्मिक आणि भौतिक ज्ञान. दोन्ही ज्ञान आहे आवश्यक मुलांच्या चरित्र निर्माणाकरिता. श्री सत्यसाई एज्युकेअरचे आंतरराष्ट्रीय संमेलन झाले जुलै 2001मध्ये. श्री अटल बिहारी वाजपेयींनी दिला संदेश, शिक्षणाचा आधार हो मानवी मूल्य. त्यामुळे होईल सर्वांगीण विकास भारताच्या भावी नागरिकांचा. श्री सत्यसाई विद्यालयाची केली स्थापना श्री व्हिक्टर कानूंनी सन 1992मध्ये. जगामध्ये सगळ्यात पहिले जांबियाला, नंतर थायलंड, नेपाळ, मलेशिया.
Bharat, Australia, Sri Lanka, Brazil, Canada, Argentina इत्यादी स्थानी झाल्या शाळा स्थापन. झाल्या शाळा स्थापित 151 पूर्ण जगतात आहे. त्यापैकी 100 भारतात. 100वा क्रमांक आहे हरियाणाचा. हरियाणा प्रदेशात भिवानी जिल्ह्यात आहे चौधरी वास नावाचे ग्राम. 20 किलोमीटर अंतरावर हिसारपासून. त्या ग्रामात झाले स्थापित श्री सत्यसाई कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय 11 एप्रिल सन 2013मध्ये. शाळेच्या उद्घाटनाकरिता आले होते उपाध्यक्ष श्री निमिष पंड्या आणि अखिल भारतीय अध्यक्ष श्री व्ही. श्रीनिवासन. अशा प्रकारे बाबांनी शाळांची करोनी स्थापना, संपूर्ण जगताला सांगितला एज्युकेअरचा महिमा. इति परतीतनया श्री विरचित श्री सत्यसाई विजय नामे ग्रंथ ऐकोत सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवण्या ग्रंथावरी. इति एज्युकेअर शिक्षण निरूपणं नाम षोडशोऽध्यायः समाप्तः. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री साईश्वरार्पणमस्तु.